सनेजनं बॅलन्सली मेंटेन केलं, बॅलन्स ठेवून. मग आता आपले प्रॉडक्ट काय, मग ह्याच्यावर जर वापरायचं प्रॉडक्ट काय, तर सगळ्यात बेस्ट जे प्रॉडक्ट आहे ते सगळ्यात बेस्ट प्रॉडक्ट आपलं Soilcare. Soilcare विकणं सगळ्यात सोपी गोष्ट आहे, कारण Soilcare मुळे पहिल्यांदा काय होतं, आपली जमीन चांगली होते, सुधारते, पीएच मेंटेन होतो, त्यानंतर जमिनीची वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी चांगल्या पद्धतीने वाढते, सगळ्यात महत्वाचं पांढऱ्या मुळांची वाढ तिप्पट पद्धतीने होते आणि त्याच्यात मायक्रोरायझा म्हणून एक जीवाणू आहे, हा मायक्रोरायझा जीवाणू शत्रू बुरशी जी असते सगळी खाऊन टाकतो. आणि त्याचं जे काम आहे ह्या Soilcare एकदा 1 एकर जर तुम्ही टाकलं टोटल तुमच्या फील्डमध्ये तर हे 45 ते 50 दिवस काम करतं. म्हणजे कुठलीही सुरुवात करत असताना जर पहिल्यांदा तुम्ही Soilcare वापरलं ना तर त्या सगळ्या गोष्टी संपून जातात. आता ह्या 3-4 ऍक्टिव्हिटीज जर तुम्हाला सेपरेटली मार्केटमधून घ्यायच्या असतील तर 3,500 ते 4,000 रुपये खर्च येतो. पांढऱ्या मुळांची वाढ करण्यासाठी वेगळं टाकावं लागतं, ह्युमिक वेगळं टाकावं लागतं, मायक्रोरायझा वेगळं टाकावं लागतं. एवढ्या 3 कंटेंट एकत्र एका एकरला टाकायचे तर कमीत कमी 3,500 ते 4,000 रुपये खर्च येतो. पण आपलं हे एकमेव प्रॉडक्ट असं आहे, हे फक्त तुम्हाला 800 रुपयाला मिळतो. मग विचार करा, लोक घेतील का नाही घेतील?
100%.
आता ह्याच्या बरोबर काय करायचं तुम्हाला, सनगार्ड वापरायचंय. सनगार्ड मध्ये काय आहे, सनगार्ड मध्ये एक बुरशी आहे आणि ही बुरशी नक्की काय करते, 3.5 फुटापर्यंत एक चेन तयार करते मुळांच्या पासून आणि ह्या चेन मधून जे काय लागणारे जमिनीतले मिनरल्स आहेत, वॉटर्स आहेत, त्या सगळ्या काही गोष्टी ती अब्सॉर्ब करते. शत्रू बुरशी असते ती टोटल खाऊन टाकते. आपल्या जमिनीमध्ये न कुजलेली जेवढी तत्व आहेत ते कुजवल्याला जबरदस्त पद्धतीनं मदत करते आणि आपल्या जमिनीचा कंपोस्ट किंवा ऑर्गॅनिक मॅटरचा जो अंश आहे, ऑर्गॅनिक मॅटरचा अंश वाढवायला ह्याची मदत होते. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट एक आहे की सनगार्डचे रिझल्ट एवढे अफलातून आणि एवढे जबरदस्त आहेत की तुम्ही विचार करू शकत नाही. मूळकूज होणे जो काय भानगड असते ही भानगड सगळी बंद होऊन जाते. आता हे जे काय रिझल्ट मी तुमच्या समोर शेअर करणार आहे, ही भाताची शेती आहे. ज्या ज्या लोकांनी भात बघितला असेल त्या त्या लोकांनी बघा, ही पांढऱ्या मुळांची वाढ आहे. पांढऱ्या मुळांची वाढ ही अनबिलिव्हेबल लेवल आहे, तुम्ही विचार पण करू शकत नाही. आणि जिथं पांढऱ्या मुळांची वाढ असते ना, आणि हे सगळे प्रॉडक्ट आपण कुठनं नेटवरनं घेतलेले नाहीत, तर आपल्या ह्या प्रॉडक्टने आलेले रिझल्ट आहेत. हा भात आहे, ह्याच्यामध्ये टोटल अजिबात कुठेही केमिकल नाही. मला वाटतं तुषार सरांना ह्याच्यात जास्त माहिती असेल. ओके. त्यानंतर हा जो पहिला फोटो आहे, इथं माती उकरून काही लोकांचे दोन हात दिसतात बघा. 3.5 ते 4 फुटापर्यंत मुळं आपली वाढतात. आता झाड कुठे बघा आणि मुळं कुठे उकरून बघितलेत बघा, पांढरी मुळे कुठेपर्यंत आली आहे, बरोबर. त्यानंतर हा कांद्याचे जे मुळे आहेत ना, हा रिझल्ट आपलाच आहे. आणि इकडच्या बाजूचा जो रिझल्ट आहे हा भाताची रोपं उपटल्यानंतर आपण लावतो ना त्यावेळेचा आहे. मग उपटल्यानंतर लावताना जर एवढ्या मुळे असतील तर विचार करा ते उत्पादन कसं येऊ शकतं. ह्या दोन्ही प्रॉडक्टचा रिझल्ट मी तुम्हाला दाखवत आहे की जो आजपर्यंत रिझल्ट कुणीच कोणाला शेअर केलेला नाही, दाखवला नाही. तेवढून तुम्ही ह्या जर ॲग्रोमध्ये उतरला ना तर एक खूप मोठ्या लेवलला बूस्ट करू शकता.